स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत धडाकेबाज कारवाई करत तीन ठिकाणी छापे टाकून बारा किलो गांजा आणि तीन लाख छप्पन हजार रुपयांच्या प्रतिबंधित गुटख्यासह चार आरोपींना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप संकपाळ यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार तुषार बंधारे, जनार्दन शेळके, संजय जाधव आणि अंमलदार सागर धुमाळ हे शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की दोन इसम गांजासह अहमदाबाद फाट्याकडे येणार आहेत. पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांना कळवल्यानंतर त्यांनी त्यांच्या पथकासह लोणजवळ मळगंगा परिसरात सापळा रचला. काही वेळातच दोन इसम मोटरसायकलवर येताना दिसले. त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे चार किलो एकशे पंच्याऐंशी ग्रॅम गांजा सापडला. शुभम शंकर मोहिते आणि विजय केमराज काळे यांच्याकडून एकूण ऐंशी हजार रुपयांचा गांजा, अंमली पदार्थ आणि मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.